सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्ते, मी नाना कामते, राहणार खळद, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
ओके ओके. आता ही जी आपण फुल पाहतोय कोणती व्हरायटी आहे?
ही कापरी, झेंडू कापरी.
झेंडूची कापरी आहे. साधारण ही व्हरायटी मला वाटतंय भोर साईडला दिसते आणि पुरंदरला दिसते, नाही तर साधा झेंडू आपल्याकडे भरपूर प्रमाणात केला जातो.
आणि पुरंदरला जास्त.
ह्या जी फुल आहे याचं वैशिष्ट्य काय?
हे कमी दिवसात लगेच चालू होतं, 45 दिवसात चालू होतं.
कमी दिवसात चालू होतं. ओके. इथं मला सांगा ना की आता हे सगळं क्षेत्र किती आहे आपलं?
हे 20 गुंठ आहे.
20 गुंठ. ओके. आता ही जी तुम्ही दोन अंतर केले, किती अंतर आहे दोन सरीमधलं?
हे 4 फूट बेड भरलेले आहे.
म्हणजे हे जे तुमचं अंतर आहे हे साधारण 4 फुटाचं आहे, बरोबर आहे?
हां, 4 फुटाचं.
किती काड्या लावल्या आहे सगळ्या तुम्ही?
हे सगळे 4100 काढले आहेत.
4100 काड्या. ओके. आता जर आपण सर बारकाईने जर पाहिलं सर सगळीकडे, तर तुमचं कांडू कांड ज्याला आपण म्हणतो ना सेटिंग सर, प्रत्येक कांडीला फळ आहे, प्रत्येक कांडीला फुल आहे. बघा बघा ना, ते म्हणजे आपण ज्याला फळ म्हणतो ऍक्च्युली हे ह्याचं फळ झालं म्हणजे फुल, बरोबर.
बरोबर आहे.
आता बघा ना, प्रत्येक जर तुम्ही कांडी बघितली बारकाईने बघा, प्रत्येक ह्याच्यामध्ये म्हणजे मला वाटतं एवढं जर तुम्ही पकडलं तर सर एवढ्यामध्ये एक 100 एक फुल असेल.
प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आहे.
बघा ना तुम्ही, नाही कळी हे धरून सहज आरामशीर असं हे फुललेलं सोडून द्या, बाकीच्या कळ्या बघा ना किती आहेत त्या.
आरामसे आरामसे आरामसे. कळी वगैरे सगळं धरून
म्हणजे एकाच ह्याला तुम्हाला किती निघू राहिले, 100 एक कळी निघले. मला सांगा ना, सगळं जे असं तुम्हाला दिसतंय सगळं काय वापरता सगळ्या गोष्टीला?
हां, मी पहिल्यांदा बेसल डोसमध्ये ना कृषी अमृतचा डोस टाकलेला आहे.
हा ओके
बेड पाडून लागण केलेली आहे.
बर.
आणि त्यानंतर 2 वेळा आहे ना खोऱ्यांनी जापडे मारली, कृषी अमृत RNPचं 4 पाकिटाचा डोस मायक्रोरायचा, असं 2 वेळा केलेला आहे.
आणि मायक्रोरायझा म्हणजे पहिल्या वेळी जे तुम्ही टाकलं त्यावेळेस किती बॅगा टाकल्या?
त्याने 10 बॅगा नुसत्या प्लेन कृषी अमृत टाकलं, प्लेन.
कृषी अमृत टाकलं, प्लेन कृषी अमृत.
हां
बर. सेकंड ज्यावेळेस तुम्ही बेड बांधून ज्यावेळेस रोप लागवड केली 15 ते 20
15 ते 20 दिवसादरम्यान.
हां,
दिवसाच्या दरम्यान, त्यावेळेस किती टाकलं?
त्यास 10 बॅगा कृषी अमृत RNPचे 2-2 पाकिट.
ओके, 2-2 पॅकेट. ओके. आता म्हणजे साधारण पहिल्या 10, दुसऱ्या 10 आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये RNPH आणि मायक्रोरायझा टाकला.
हो,
ओके. आता मला सांगा ना, आता जर तुम्ही जर हे सगळं पाहिलं तर मी असं ऐकलं की काल तुम्ही बोलले की कालच्या तोडा तो किती किलो?
कालचा आमचा ह्याचा गेला 150 किलोचा गेला.
150 किलोचा. मग त्याच्यापूर्वी पण एक दोन तोडे झाले असतील ना छोटे मोठे, तर ते सगळे धरून किती?
हो हो झाले. हा 400 गेला.
400 किलो गेला. बरं, 400 किलो जे तुमचा तोडा गेला तर साधारण कालचा रेट काय मिळाला तुम्हाला?
कालचा सणामुळे मिळाला 120 रुपये, पण तसं रेग्युलर 70 रुपये.
70 रुपये.
70 रुपये. पण कालच्या ह्याच्यामध्ये 140 रुपये रेट मिळाला.
हा.
सरासरी जरी आपण 70 रुपये पकडला सर, तर सर पैसे किती झाले?
30,000 रुपये तर होऊन गेले.
30,000 रुपये झाले. म्हणजे विचार करा, म्हणजे एक तोडा आपल्याला 20 ते 30 हजाराचा होतोय, बरोबर? मग 20 हजाराचा तोडा होतोय आपल्याला.
20,000 रुपये.
मग 20,000 रुपयाचा जर तोडा बघितला सर आपण सगळ्यात महत्वाचं, तर काय वाटतं किती तोडे होते ना आपले?
म्हणजे 8 ते 10 तोंड होणार 2 महिने.
8 ते 10 तोडा या ना. आता 8 ते 10 तोडे जरी बघितले सर, याच्यामध्ये 8 ते 10 तोड्यामध्ये सर जर कॅल्क्युलेशन केलं आपण 10 तोड्याचं, सर पर तोडा 20,000 रुपये, किती पैसे झाले?
आपल्या 2 लाख रुपये झाले.
2 लाख. 2 लाख रुपये झाले. खर्च किती केला सर?
झाला असेल 50,000.
50,000 रुपये खर्च झाला. आणि पोषणावर किती केला, म्हणजे समजा Soil charger technology किती खर्च केला?
ते झाला असेल 30,000.
30,000 रुपये. म्हणजे सर पहिल्याच वेळेस जो तुम्ही जो खर्च केला होता तो पहिल्याच ह्याला तुमचा नील झाला.
म्हणजे आतापर्यंत लगेच पहिल्या
हा हा हो हो
आता पण बघा ना, अजून तर चालू होणार आहे तुमचा, तेवढ्याच ह्याच्यामध्ये तुमचा पहिले पैशामध्ये तर तुमचे 20,000 निघून गेले, फक्त 10,000 रुपये राहिले, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
त्याच्यामध्ये काय सांगाल जे तुम्ही ह्याच्यामध्ये दिलंय त्याच्यामध्ये मला सांगा ना, सॉइल चार्ज किती दिला आता?
Soil charge 2 वेळा दिलेलं आहे.
बर,
10 लिटर केले त्यांचं ना, 5-5 लिटर.
किती गेलं
हा हा 5 5 हे दोन्ही प्लॉट
दोन्ही प्लॉटला? अच्छा, हा एक प्लॉट आहे आणि तो एक प्लॉट आहे.
तो एक प्लॉट
अच्छा, तो प्लॉट किती आहे क्षेत्र?
ते पण तेवढंच.
एवढं
सॉरी, 20 गुंठ आहे. तुमच्या ह्याच्यामध्ये 10 पाऊंड म्हणतात, बरोबर ना?
हा 10.
10 पाऊंड म्हणतात, 5-5 लिटर सॉइल चार्ज केलं.
5-5 लिटर चालू केलं तुम्ही.
फुल बघा आता, समजा हे फुल आहे बघा, लोकांचं फुल अर्ध उमलतं. हा, आता इकडे जर पाहिलं बघा सर, एकदम अप्रतिम फुल आहे.
हा
म्हणजे याची क्वालिटी, याची चमक जर पाहिली तर काय सांगा सगळ्या गोष्टी पाहून. हा हलवली लागणार.
आणि आता मला आता हे जर बघितलं ना, आता ह्याचं जर ग्लिचिंग बघितलं ना, आता इथं अशा चळका येतात.
हा हा
आता पण त्याच्यावर हे आहेत, पाणी दिसतंय तुम्हाला, कंटिन्यू चळका चालू असतात.
हो हा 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 बर,
तर लोकांना का करपा तांबेराचा पूर्ण म्हणजे रोगराईचा प्रचंड मोठा अटॅक असतो.
हा, कुठंच काही नाही.
पण तुम्हाला दिसतंय का कुठं काय याच्यावर? एकदम ग्रीनरी जबरदस्त, तेज जबरदस्त,
अगदी बरोबर. आणि विशेष काय याच्यामध्ये सर, एवढा पाऊस पडतोय आणि कंटिन्यू पाऊस म्हणजे कसा पडतोय, चळकासारखा येतोय, येतोय जातोय येतोय जातोय.
चळकासारखे लागत.
सर एवढ्या ह्याच्यामध्ये जर करपा, तुमची फुलगळ होणं, ड्रॉपिंग होणं, अशा समस्या यायला पाहिजे होत्या, बरोबर का नाही?
हा ह्याला काहीच नाही.
परत तुमच्या ह्या फुलामध्ये आळी होते, बरोबर का नाही?
हा
मला सांगा ना, तुमच्या दांड्यामध्ये हा करपा होतो, पण तुम्ही जर प्रत्येक दांडा बघा, तुम्हाला मी जोडून दाखवतो, हा दांडा बघा, प्रत्येक दांडा तुम्हाला कुठंच असा प्रॉब्लेम नाही दिसत.
नाही.
बघा ना, कुठंच प्रॉब्लेम दिसत नाही. काय बघा आता हे सरांनी पान घेतलंय, पान किती लांब आहे बघा त्यांचं. इथून पान बघितलं डायरेक्ट एका बोटावर पान आहे. आणि हे झेंडूच आहे का नक्की?
झेंडूचं ते पण कापरीचं पान लहान असतं अजून.
नाही, कापरीचं पान ऍक्च्युअली लहान असतं, बरोबर आहे का नाही सर?
लहान
आणि इथं तुमचं झेंडूचं पान एवढं मोठं आहे, तुम्हाला काय वाटतं हे सगळं पाहून कशामुळे एवढं शक्य झालं
हे आपले SCT वैदिकचे किमया असेल.
काय किंवा का असं का वाटतं तुम्हाला?
जमिनीत पोषणाला ताकद दिल्यामुळे पीक जोमदार आलेलं आहे.
म्हणजे तुमचे जे 2 डोस गेले त्याची ताकद आहे आणि Soil charger तुमचं 5 लिटर गेलं, बरोबर आहे का नाही?
हा, त्याची ताकद 5 लिटर
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय सर, शेतकरी झेंडूला एकच डोस करतात, बरोबर ना सर?
बरोबर
बऱ्याचपैकी शेतकऱ्यांची मानसिकता काय नाही सर, एकच डोस घेतात त्याच्यामध्ये आणि एक डोस करून तेवढ्यातच बास करतात. परंतु तुमच्यामध्ये बघितलं तर तुम्ही 2 डोस केले आहे का नाही त्याच्यामध्ये?
2.
मला सर काय सांगाल, हे जे सगळं पाहताय तुम्ही सगळं आज या दिवसामध्ये असा प्लॉट येणं सर, आता काय वाटतंय पावसाळ्यामध्ये?
आहे, हे एकदम जबरदस्तच आहे.
हा हा
कारण ह्या दिवसामध्ये नागाळी आणि किडीचा जास्त आणि करपा, सगळ्यात जास्त करपाचा जबरदस्त प्रादुर्भाव असतो.
हा हा
पण आपलं SCT वैदिक टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं याच्यात कुठं नागाळी आणि याला स्प्रे एकही नाही अजून, स्प्रेच नाही दिलेला.
हा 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 स्प्रे नाहीये काय बोलताय?
जेवढी ताकद दिलेली त्याच्यामुळे अजून स्प्रे झालाच नाही.
हा
आणि आता मालाला लोडला लागलेला आहे.
बर
आतापर्यंत गावलाय हा थोडा थोडा गावलाय आपल्याला.
बर,
आता इथून पुढे पूर्ण लोडला लागेल, इथून पुढे
खरे थोडे इथून पुढे चालू आहे.
इथून थोडे झालं
चालू होतील. हा
हा
म्हणजे सर आपण 20,000 तर कमी झाला म्हणावं लागेल, कारण पहिला तोडा सहज तोडला तुम्ही,
हा, कमी एकदम सर.
हा,
म्हणजे जो पहिला येतो तो विकायचा सरस्वतीमुळे.
आता कसं आहे, पहिल्या तोड्याला 50 किलो, दुसऱ्याला 150 आणि आता 250.
हा हा बर,
आता इथून पुढे 400 ते 500 किलोवरती जाईल.
विचार करा म्हणजे तुमचा 20 ते 25,000 30,000 35,000चा तोडा होणार आहे
हा होणार
खर्च झाला. समजा हे प्लॉट जर केमिकलवर असता पाठीमाग, समजा तुम्ही एखादा प्लॉट कसा करतो तसा, तर काय अनुभव तुम्हाला आला असता?
नाही, ते केमिकलचा प्लॉट असता एवढा जोरात आला नसता.
बर,
आणि केमिकलला फवारण्या जास्त मारायला लागल्या असतात.
कंटिन्यू मारा लागले. बर, एवढ्या पावसात काय हाल झाले असते
8-8 दिवस. आणि प्लॉटला करप्या विरप्या काहीच नाही, केमिकल करप्या विरप्या आला असता.
म्हणजे प्रोटेक्शन करून पण आला असता.
एवढं वापरून सुद्धा?
आला
तरी आला जातो
पण तुमची मला सांगा तुमची मानसिकता काय राहिली असती एवढं खर्च करून?
उलट ह्या प्लॉट मध्ये आले की आनंद वाटतो.
आनंद वाटतो, हॅलो वाटत नाही,
आले सर,
हा आहे ना.
आहे का नाही?
आणि
तुमचा एक ऊसाचा मी अनुभव मी मग तिथं पाहिला, तो जो पलीकडचा ऊस आहे तुम्ही तो वैदिकवर केलाय आणि अलीकडचा ऊस हा तुम्ही रेग्युलर केमिकलवर केलाय, आणि त्या दोन्हीतला अनुभव सांगा ना, काय अनुभव होता?
हे केमिकल आहे ना, त्याचं फुटवा आहे, काळोखी आहे, तेज आहे,
हा तेज आहे, बर, आणि तेच इकडच्या बाजूला अजिबात नाहीये.
अजिबात नाही. आणि ते एकसारखा
पण खर्च किती केला दोन्हीला?
दोन्हीला मग सारखाच खर्च झालेला आहे,
सारखा झाला. हा,
बर,
पण त्याला फरक आहे,
पण रिझल्ट
परंतु रिझल्ट वेगवेगळे आहे असं आहे ना?
कमी वेगवेगळा आहे.
परंतु ते बघून मग परत कृषी अमृतचा डोस तुम्ही आता बऱ्याच इकडे निर्णय घेतला.
ना आता अख्खी टोटल शेती आता कृषी अमृतवर करणार आहे
तुम्ही किती वर्ष झाले युजर?
2 वर्ष.
2 वर्ष झालं.
हा,
आता मग आता मला सांगा, आता हा पण पलीकडचा पिवळा तुम्ही झेंडू केला, बरोबर की नाही?
हा,
तुमची कोणती व्हरायटी?
लक्ष्मी येलो.
लक्ष्मी येलो आहे. ओके, तिचा काय अनुभव सांगा तुम्ही?
तिला उलट ते कृषी अमृतचं मापापेक्षा जास्त खर्च झाल्यामुळे ते मापापेक्षा डबल जाड झालं.
बर, आणि
डबल
एवढं वाढत नाही ते,
भरपूर काही निघली,
एवढा
ती व्हरायटी एवढी वाढत नाही.
एवढे वाढत नाही. बर,
त्या
पण ते काय डोस डबल झाल्यामुळे ना
हा,
ते
ते ग्रोथ चांगली झाली त्याची.
म्हणजे जशी तिची ग्रोथ वाढली ना, तर बरेच वेळा काय होतं, नुसती ग्रोथ होते परंतु माल निघत नाही.
ग्रोथ चांगले
ना आता भरपूर माल पण
इथं जशी ग्रोथ झाली तसा माल पण निघतोय.
त्याला आहे ना थोडा लेट होईल 8-10 दिवस, पण माल आहे ना चालू.
हा
आता ते कळी एवढी आहे त्याला, त्या कोपऱ्यात दिसते आपल्या सुरुवातीला आलेल्या.
हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा, म्हणजे कधी कधी असं वाटतं नुसता मारलाय, पण तसं नाही, त्याला फर्टिलिटी पण आहे आणि झेंडूची साईज आणि क्वालिटी तर तो आज प्रतिमच आहे त्याची.
हा, अगदी बरोबर. बघा ना, आपण इथं जर पाहिलं सर, बघा आता इथं जी कळींची संख्या बघा एकदम जबरदस्त. म्हणजे तुम्ही जर प्रत्येक अशा एका ठिकाणी नाही सर, प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही गेला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कळी संख्या दिसते बघा.
सगळीकडे टोटल
बघा खालीपासून वरपर्यंत संख्या दिसते बघा.
बघा ना सर, का आता हे प्रत्येक याला आहे ना 3-4 3-4 का हे फुटवे निघालेले आहेत.
हा, बघा तिकडे बघा. हा, फुटवे निघलेत बघा
हा, असं 3-4 1 2 3 4 एकाच कळीला असे.
एकाच कळीला बघा.
हा का इथं 1 2 3 4 5 एकाच कळीचे फुटवे, ते वेगळेच आहे थोडं.
हा, आणि हे छोटे छोटे फुटवे बघा ना, हा ते वेगळेच आहे. आणि फुल पूर्ण भरून आले सर, पूर्ण भरून आले.
पूर्ण पूर्ण
नाहीतर फुलही ना सर अर्धच येतं, नाही का नाही? इथं फुल पूर्ण भरून आले. आणि कळीची संख्या, याची संख्या बघितली तर मला वाटतंय सर लाखो कळीची संख्या आहे. बरोबर आहे का?
लाखोते लाखोते
लाखो याच्यामध्ये. जसं लांबून दिसत होतं, आता आपण ह्याच्यामध्ये आलोय बघा. ह्याच्यामध्ये प्रत्येक जर तुम्ही बघितलं सर, बघा किती कळींची संख्या बघा. बघा आता ही कळींची संख्या बघा, म्हणजे खालीपासून, म्हणजे माझ्या बघा इथे लागतोय सर प्लॉट हा.
आतमध्ये पण
इथं
लोकांना असं वाटतंय की हा नुसता माजलाय, माजला नाहीये.
काय सर, आता हे बघितलं ना बघा सर, ही जवळ म्हणली ना कळी ऍक्च्युली इथे येते,
हा, इथे इथे. आणि जेवढ्या पद्धतीने वाढ आहे सर तेवढ्याच पद्धतीने कळी. आता बघा ना इथं सगळीकडे जर बघितलं,
कळी पण आहे
प्रत्येकाला कळी निघल्या, बारीक बारीक छोटे छोटे आहेत ना, प्रत्येकाला कळी.
हा आता हे क्षेत्र सांगा ना, हे क्षेत्र किती आहे?
तेवढंच आहे.
तेवढं क्षेत्र 20 गुंठ.
20 गुंठे
बरं, याला पण खत व्यवस्थापन तसंच केलं. कृषी अमृतच्या 10 बॅग पहिल्यांदा टाकल्या, त्याच्यानंतर सेकंड डोस 10 बॅग टाकल्या. पण बरेच शेतकरी डोस टाकत नाहीत, कमी टाकतात.
त्याला
आणि तुम्ही 20 गुंठ्याला 10 बॅग टाकलेत. थोडस सांगा ना, एवढं टाकायचे कारण काय?
नाही, ते पहिल्यापासून मातीत ताकद असली ना पुढचा खर्च कमी
रोगाला बळी पडत नाही.
रोगाला बळी पडत नाही.
आणि खर्च कमी, पुढचा औषध फवारण्याचा खर्च कमी,
म्हणजे मुळात आपण काय म्हणतोय की पोषणावरती खर्च करायला पाहिजे.
पोषणा खर्च.
तुम्ही जर बऱ्यापैकी जर संरक्षणावर खर्च करत गेले तर तुम्हाला मी सांगतो बऱ्यापैकी आपला खर्च होणार आहे.
बघा आता आतमध्ये जर बघितलं सर, तुम्हाला या इथं मुळी फुटली वरतीच, वरतीच मुळी, माती नाही ते वरती मुळी फुटली बघा.
वरती माती नाही तरी मुळी आहे.
खाली जर पाहायला गेलं सर, आणि जमीन अशी पंची झाली बघा ना, स्पंज टाईप झाली.
जवळ
हा, एकदम स्पंज झाली. बरं, यातलं अंतर किती आहे सर?
हे पण 4 फूट.
हे पण 4 फूट आहे. ओके, ही व्हरायटी कोणती आहे?
लक्ष्मी येलो.
लक्ष्मी येलो. बरं, आता मला जर तुमच्या हातात SCT वैदिक सारखं तंत्रज्ञान नसताच आणि तुम्ही कोणतं तरी केमिकलचं तंत्रज्ञान वापरत असता तर काय परिस्थिती असते आज?
नाही, हा प्लॉट अर्धाच राहिला असता, कमरा एवढाच राहिला असता, एवढा वाढलाच नसता
हा, आणि एवढे वाढून एवढे फुल आलं नसतं.
आणि त्या रोगाला पण बळी पडला असता.
बर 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 बर. काय सांगा सुशील सर, तुमचा काय अनुभव सांगतोय?
आता ही व्हरायटी मुळातच वाढते, एवढी कमरेच्या वर जातच नाही.
हा
आता त्या कंपनीवाल्याला आणलं बघायला तरी ते चॅट होतील, बोट जोरात घालतील नाही का.
हा, की एवढी वाढली कशी?
हा, आणि रोगराई तर इथं लांब लांब संबंधच नाही.
एकदम क्लीन प्लॉट आहे.
म्हणजे आपण कसं आता पुणेकर कशा पाट्या लावतात, अमक्या अमक्याला इथं निषेध आहे, तसं इथं SCT वैदिकच्या प्रवण क्षेत्रात रोगाला निषेध म्हणजे त्याला इंटरेस्ट नाही.
हा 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 हा, एंट्रीच नाही.
<laughs>
क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्हाला गायडन्स कोण करत? मार्गदर्शन?
कोणते sir? Sushil sir.
Okay okay sir, नमस्ते.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या सर.
मी दत्तात्रय शिवाजी कोलते.
ओके
सासवडमध्ये आपलं कृषी सेवा केंद्र आहे.
ओके, तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 9822192391.
ओके सर, नमस्ते.
नमस्ते, मी सुशील कोलते, मी पुरंदरचं सर्व पाहतो, BSc आहे.
तुमचा परिचय द्या. Okay,
माझा मोबाईल नंबर आहे 9096568664.
thank you, thank you sir, thank you.